नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी 9 मार्च ते 23 मार्च 2024 या दरम्यान महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार शहर आयुक्तालय हद्दीमध्ये मनाई आदेश लागू केले आहेत. त्याच अनुषंगाने नाशिक लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर नाशिकच्या देवळाली गाव येथे दिनांक 17/4/2024 रोजी गणेश मंदिराजवळील सार्वजनिक पार येथे ऋषिकेश चंद्रकांत पवार, वय वर्ष 21, राहणार देवळाली गाव, तेली गल्ली, सुन्नवाडा, नाशिक रोड हा मनाई आदेशाचे उल्लंघन करून स्वतःच्या कब्जात धारदार चॉपर बाळगून दहशत करताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध उपनगर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) चे उल्लंघन कलम 135 प्रमाणे ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 2ने केली आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सचिन जाधव, बाळू शेळके, प्रकाश भालेराव, शंकर काळे, विलास गांगुर्डे अशांनी ही कारवाई केली आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.